नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात आजच्या बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. उत्सुकता संपली, उद्या मुंबईत पार पडणार मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा. जिजामाता उद्यानाची दुरावस्था, सुशोभीकरणाचा लाखोंचा निधी कुठे गेला? सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे आक्रमक. डेटा मॅचिंग ते क्रॉस चेकिंग, लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची पुन्हा उलट तपासणी होणार. आमदार भास्कर जाधवांनी घेतली संजयराव कदमांची भेट, वाढदिवसाच्या दिल्या शुभेच्छा. रोटरी स्कूलतर्फे दापोली आणि महाड येथे मोफत मार्गदर्शनपर सेमिनारचं आयोजन. आणि नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये होणार 50वा कार्यकर सुवर्ण महोत्सव सोहळा. आता पाहूयात सविस्तर वृत्त. सर्वांनाच उत्सुकता लागलेल्या महाराष्ट्रातील नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा उद्या मुंबईमध्ये पार पडणार आहे. मुंबईतील आझाद मैदानावरती या शपथविधी सोहळ्यासाठी जय्यत तयारी देखील करण्यात आली आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं होतं, त्यात भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला. त्यामुळे भाजप महायुतीचा मुख्यमंत्री विराजमान होणार हे निश्चित झालं. त्यातच आज भाजपाच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीसांची निवड करण्यात आली. त्यामुळे आता पुन्हा एकदा महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत. महाराष्ट्राच्या नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा उद्या गुरुवारी 5 डिसेंबर रोजी पार पडणार आहे. हा शपथविधी सोहळा मुंबईतील आझाद मैदानावरती आयोजित करण्यात आलाय आणि यासाठी जय्यत तयारी देखील सुरू झाली आहे. आझाद मैदानामध्ये 30,000 पेक्षा जास्त नागरिक बसतील एवढा मोठा मंडप बांधला जातोय. तसेच आझाद मैदानावरती 100 बाय 100चं मुख्य स्टेज देखील उभारण्यात येत आहे. त्याच्या बाजूला 2 स्टेज बांधण्यात येतात. हा संपूर्ण स्टेज आणि मंडप भगव्या रंगाचा असणार आहे. या सोहळ्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, भाजप अध्यक्ष JP Nadda आणि देशातील सर्वच राज्यातील मुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रातील नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा हा उद्या संध्याकाळी 5 वाजल्यापासून सुरू होणार आहे. तरी संध्याकाळी 5:30 वाजता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. यावेळी मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी सोहळा देखील होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या वेळेमुळे कार्यक्रमाचं स्वरूप हे संक्षिप्त करण्यात आलंय. तर इतर मंत्र्यांचा शपथविधी देखील लवकरच पार पडणार आहे. मुंबईतील राजभवनात मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. नागपूरमधील हिवाळी अधिवेशनापूर्वी राज्यातील मंत्रिमंडळ अस्तित्वात येणार आहे आणि या शपथविधीसाठी NDA शासित राज्यांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निमंत्रण करण्यात येणार आहे. या शपथविधीच्या ग्रँड सोहळ्यासाठी केंद्रीय मंत्री, राज्यपाल यांच्यासह केंद्रीय पदाधिकारी देखील उपस्थित राहणार आहेत आणि या शपथविधीच्या सोहळ्यासाठी साधू महंत, कलाकार, साहित्यिक यांना देखील निमंत्रित देण्यात आलंय. आणि आता पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे खेड तालुक्यातील नगर परिषदेच्या मालकीच्या जिजामाता उद्यानाची झालेली दुरावस्था ही पाहता आता सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे हे पुन्हा आक्रमक झाले आहेत. उद्यानातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्या शेजारील परिसराचे सुशोभीकरण करणे, पुतळ्यासमोरील मेन गेटवरती RCC कमानी उभारणे या संपूर्ण कामाचा माहिती अधिकार त्यांनी दीपवाहिनीशी बोलताना धडाधड वाचत गुरु सेवालाल कन्स्ट्रक्शन आणि नगर परिषदेच्या भोंगळ कारभाराचा पर्दाफाश केलाय. तसेच 2020 या सालात संबंधित कामासाठी एकूण 19,23,762 रुपयांचा निधी खर्चून हा माहिती अधिकारात सुशोभीकरणाचा तपशील मांडण्यात आलाय. मात्र प्रत्यक्षात या ठिकाणी मुलांना खेळण्यासाठी लागणाऱ्या साध्या पाळण्यासारख्या वस्तू देखील उपलब्ध नसल्याचं म्हणत एवढा निधी गेला तरी कुठे असा सवाल सामाजिक कार्यकर्ते मंगेश मोरे यांनी उपस्थित केलाय.
नमस्कार. आपण आता जिजामाता उद्यान खेड नगरपालिका हद्दीतील जिजामाता उद्यानच्या गार्डनमध्ये आलेलो आहे. तिथे आम्ही एक माहिती मागितलेली नगर परिषदकडे की ह्याला झालेला खर्च किती आहे, जिजामाता उद्यान जे आहे त्याला झालेला खर्चासाठी माहितीचा अगोदर आम्ही माहिती मागवलेली. तर आम्हाला माहिती मिळाली अशी की गुरु सेवालाल कंस्ट्रक्शन नगरपालिका जिजामाता उद्यानातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याशेजारील परिसराचे शोभीकरण करणे याचा खर्च 11,32,000 रुपये दाखवलेला आहे. तर परत एकदा गुरु सेवालाल कंस्ट्रक्शन ह्या ठेकेदारांनी नगरपालिका मालकीच्या जिजामाता उद्यानातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्यासमोरील मेन गेटवर RCC कमानी उभारणे 1,38,000 रुपये खर्च दाखवलेला आहे. तर गुरु सेवालाल कंस्ट्रक्शन परत त्याच कॉन्ट्रॅक्टर ठेकेदाराचं काम आहे. नगरपालिका जिजामाता उद्यानातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्या शेजारील परिसराचे सुशोभीकरण करणे व मेन गेटवर RCC करणे परत खर्च दाखवलेला आहे 6,53,287 रुपये. हा एकूण खर्च 19 लाख रुपये 23,000 रुपये 29,23,000 रुपये झालेला आहे. तर हा जो खर्च आहे ना तो जनतेला मान्य नाही आहे. कारण काय इथे आजूबाजूला तुम्हाला काही 19 लाखात काय झालेलं आहे हे अजिबात इथे दिसतच नाही आहे की मुलांना कुठे खेळण्याचे काय पाळणा असेल की काय त्या वस्तू ज्या असतात त्या इथे आपल्याला कुठे दिसायला मागत नाहीत. तर त्याचा आम्ही वरपर्यंत चौकशी केलेली आहे. लवकरात लवकर आम्ही तुमच्या जनतेसमोर हे परत जो काय भ्रष्टाचार नगरपालिकेकडे झालेला आहे तो परत आम्ही जनतेसमोर आणू. धन्यवाद.
उद्या 5 डिसेंबरला सरकार स्थापन होत आहे. यंदाच्या विधानसभेत महायुतीला घवघवीत यश मिळालं. महायुतीनं विजयाचं श्रेय राज्यातील सर्वच लाडक्या बहिणींना दिलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळेच महायुतीनं विधानसभा निवडणुकांमध्ये बाजी मारल्याचं अनेक नेत्यांनी उघडपणे बोलूनही दाखवलं. राज्यात महायुतीचं नवं सरकार स्थापन झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची काटेकोर तपासणी होणार आहे. सध्या 2 कोटीहून अधिक महिला या योजनेच्या लाभार्थी आहेत. मात्र आता केवळ पात्र लाभार्थी महिलांनाच पैसे मिळतील याची खात्री करण्यावर नव्या सरकारचा भर असेल. अर्जदारांची कागदपत्र योग्य आहेत की नाही हे तपासणं हा या पडताळणीचा उद्देश आहे. या योजनेच्या प्रत्येक लाभार्थी महिलेची पडताळणी होणार आहे, जेणेकरून अपात्र लाभार्थ्यांची नावं हटवले जातील. या योजनेमुळे राज्य सरकारच्या तिजोरीवरती वार्षिक 46,000 कोटींचा बोजा पडत असल्याची माहिती देखील देण्यात आली आहे. शिवसेना नेते गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भास्कर शेठ जाधव यांनी आज 4 डिसेंबर रोजी रत्नागिरी जिल्हा प्रमुख आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली आणि त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देखील दिल्या. या प्रसंगी पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी पदाधिकारी तसेच अधिकृत संघटना मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. रत्नागिरी आणि चिपळूण येथे यशस्वीरित्या संपन्न झालेल्या मोफत मार्गदर्शनपर सेमिनार प्रमाणे आता दापोली आणि महाड येथील विद्यार्थ्यांसाठी देखील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेड मार्फत मोफत मार्गदर्शनपर सेमिनारचं आयोजन करण्यात आले. 10वी नंतर engineering, architecture, medical, CA, CS, law यासाठी जाण्यास इच्छुक विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांसाठी रविवारी 8 डिसेंबर रोजी दापोली येथे पद्मश्रद्धा हॉल, नर्सरी रोड, आमदार निवासाच्या बाजूला सकाळी 10 वाजता, तर महाड येथे कृषी उत्पन्न बाजार समिती बुटाला हॉल जवळ सुंदरवाडी या ठिकाणी सकाळी 11 वाजता हे मोफत मार्गदर्शनपर सेमिनार संपन्न होईल. विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शनासाठी राजस्थान कोटा येथील तज्ज्ञ व्याख्यात्यांची खास उपस्थिती असणार आहे. सदरच्या सेमिनारमध्ये इयत्ता 12वी नंतर इंजिनिअरिंगच्या विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी घेण्यात येणाऱ्या JEE यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी इयत्ता 10वी नंतर कशी करावी, MHT CET आणि आर्किटेक्चर परीक्षा यांची तयारी या संदर्भात सखोल मार्गदर्शन यावेळेस करण्यात येणार आहे. तसेच मेडिकल क्षेत्रात आवड आणि करिअर करू इच्छिणाऱ्यांनी इयत्ता 11वी पासूनच नीट परीक्षेची तयारी आणि अभ्यास नियोजन कसं करावं यासारख्या विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या मनातील प्रश्नांबाबत सखोल मार्गदर्शन मिळणार आहे. याशिवाय ज्या विद्यार्थ्यांना वाणिज्य शाखेमध्ये करिअर करायचंय अशा विद्यार्थ्यांसाठी CA foundation, CSEET, CLAT यासारख्या प्रवेश परीक्षांसंदर्भात देखील बहुमोल असं मार्गदर्शन लाभणार आहे. तरी दापोली आणि महाड येथील सेमिनार संबंधित अधिक माहितीसाठी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या 7843036902 किंवा 82089711 89 या संपर्क करण्याचं आवाहन करण्यात आलंय. तरी इच्छुक विद्यार्थी आणि पालकांनी आपला अनमोल वेळ वाया न घालवता त्वरित मोफत सेमिनारचा लाभ घ्या असं आवाहन रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांनी केलंय. BAPS Shri Swaminarayan संस्थेचे प्रेरक परमपूज्य श्री महंत स्वामी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये 50वा कार्यकर सुवर्ण महोत्सव 2024 हा सोहळा गुजरात अहमदाबाद येथील नरेंद्र मोदी स्टेडियम मध्ये होणार आहे. यावेळी 1 लाख पेक्षा जास्त कार्यकर यांचा भव्य दिव्य पद्धतीने सन्मान केला जाणार आहे आणि याचं लाईव्ह प्रक्षेपण शनिवारी 7 डिसेंबर रोजी आस्था चॅनलवरती संध्याकाळी 5 ते 7 या वेळेस प्रदर्शित केलं जाणार आहे. तरी सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती करण्यात आली आहे.